चपाती मौसूद राहण्यासाठी व चपातीची जी आपण कणिक भिजवतो ती कशा प्रकारे भिजवायची आहे ही माहिती आपण या रेसिपीमध्ये दिलेलीच आहे. परंतु पहिल्याच प्रयत्नामध्ये नवशिक्यासुद्धा चपात्या बनवायला शिकतील. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते.
चपाती बनवण्यासाठी इथं आपण परात घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहे. पीठ इथं आपण चपातीसाठी चाळूनच घेणार आहे. पीठ चाळूनच घ्यायचं. कधी कधी काय होतं, गिरणीमधून दळतानाच गहू जसाच्या तसा येतो, त्यामुळे पीठ चाळून घेतलं तर चपातीमध्ये येणार नाही गहू, म्हणून आपल्याला पीठ इथं चाळून घ्यायचं आहे. आता आपण मळून घेणार आहे. मळताना आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही, लवलवीत अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आणि मळताना जेवढी आपल्याला कणिक चांगली मळता येईल ना चपातीसाठी, तेवढी इथं आपण हाताने चांगली मळून मळून चपातीसाठी कणिक घेणार आहे. अर्धा चमचा एवढं तेल ना आता आपण कणकेमध्ये घालून घेणार आहे आणि कणिक तेलामध्ये थोडीशी आपण चांगली मळून घेणार आहे. कणिक ना तेलामध्ये जेवढी तुम्ही चांगली अशी मुठीने मळून घेचाल ना तेवढी कणिक पण मऊसूत राहते आणि चपात्या पण चांगल्या मऊसूत राहण्यासाठी इथं कणिकेमध्ये आपण तेल थोडं घालून कणिक मळून घेतलेली आहे. एक सुती रुमाल आता आपण पाण्यामध्ये बुडवून तो पिळून घेतलेला आहे. तो आता कणकेवरती ना असा घालून घ्यायचा आणि 15 मिनिट कणिक आपण भिजवण्यासाठी ठेवून देणार आहे. कणिक पण छान अशी फुगून येते आणि चपात्या पण मऊसूत राहतात, म्हणून इथं आपण रुमाल पाण्यामध्ये बुडवून घातलेला आहे. 15 मिनिट इथं कणिक आपण भिजवण्यासाठी ठेवून दिली होती. आता काढूया. मस्त अगदी कणिक छान अशी फुगून आलेली आहे. आता कणिक आपण थोडीशी मळून घेणार आहे. थोडी मळून घ्यायची, नंतर आपल्याला जेवढा चपातीसाठी उंडा लागतोय ना तेवढा आपण इथं कणकेचा गोळा असा काढून घेणार आहे. इथं लिंबापेक्षा थोडासा मी मोठ्या आकारामध्ये कणकेचा गोळा घेतलेला आहे, तो हातावरती चांगला मळून घ्यायचा. अशाच प्रकारे ना सर्व आपण चपातीचे ना गोळे तयार करून घेतलेले आहेत. जवळजवळ आपले 9 गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे 9 चपात्या आपल्या तयार होणार आहेत. आता जे आपण साहित्य लागते ना त्यासाठी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे आणि चपातीला वरती लावण्यासाठी इथं मी ब्रश घेतलेला आहे. चपातीच्या गोळ्यावरती इथे एक आपण सुती रुमाल अंथरून घेणार आहे, कारण जसेच्या तसे गोळे राहण्यासाठी ना मुलायम त्यावरती एक सुती रुमाल अंथरून घ्यायचा आणि इथं एक एक गोळा काढून आपण चपात्यांना तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व चपात्या तयार करून घेऊया.
चपाती बनवण्यासाठी कणकेचा गोळा पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा. पिठामध्ये चांगला घोळवला ना तो बेलण्याला कणिक चिटकत नाही, म्हणून आपण पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा. नंतर तो लाटून घ्यायचा. दुसऱ्या साईडनी पण थोडंसं लाटून घ्यायचं आणि नंतर मग आपण त्याला तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं, म्हणजे चपातीला छान असे पदर येतात. वरच्या साईडला इथं आता आपण तेल लावून घेणार आहे आणि ज्या साईडला तेल लावलेली आहे आता ते दोन्ही साईड अशा दुमडून घ्यायच्या आणि दुमडल्यानंतर ज्या आता ह्या कडा मोकळ्या आहेत ना त्या अशा दोन्ही बोटांनी आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत. पॅक केल्यामुळं काय होतं, चपाती बनवली ना चपातीचे पदर मधीच निघत नाही, त्यामुळे अशी पॅक करून घ्यायचं.
कणकेच्या कडा पॅक झाल्यानंतर कणिक थोडीशी अशी आपण पिठामध्ये घोळवून घ्यायची. पिठामध्ये घोळवून घेतलं की बेलण्याला ना चिटकत नाही म्हणून अशी पिठामध्ये घोळवून घेतले. पहिल्यांदा इथं आता आपण किनार लाटून घेत आहे चपातीची. पहिल्यांदा चपातीची किनार लाटली म्हणजे चपाती आपली छान अशी गोल तयार होते, म्हणून चपाती लाटताना पहिल्यांदा आपल्याला तिच्या किनार लाटून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान अशी आपल्याला गोल आकार आलेला आहे चपातीला. आणि जे काठ आपल्याला थोडे जाड वाटतात ना ते थोडे थोडे असे लाटून आपण पातळ करून घेणार आहे. आणि चपाती लाटताना एकदम आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे. जेवढ्या हलक्या हाताने तुम्ही चपाती लाटाल ना तेवढी चपाती छान बनते आणि तेवढीच मऊसूदसुद्धा राहते. इथं आपली छान अशी चपाती तयार झालेली आहे. आता आपण ना तिला भाजण्यासाठी तव्यामध्ये टाकून देऊया. गॅसवरती तवा ठेवून तवा आपण कडकडीत गरम करून घेतलेला आहे. नंतर मग त्यावरती चपाती घालून घेतलेली आहे. चपाती घातल्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आता आपण चपाती अर्धा मिनिट एवढी भाजून घेणार आहे. एका साईडनी अर्धा मिनिट एवढी भाजली की चपाती अशी फुगायला लागते. चपाती फुगल्यानंतर आता आपण साईड पलटवणार आहे. साईड पलटवून नंतर मग आपण त्याला काय करायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर मग पण आपण दुसऱ्या साईडने पण तेल लावणार आहे, तेव्हाही साईड पलटवून घ्यायची आणि तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर थोडीशी आता इथं गॅसची फ्लेम आपण वाढवून घेणार आहे आणि चपाती आपण चांगली भाजून घेणार आहे. एका साईडने आपण अर्धा मिनिट, दुसऱ्या साईडने अशी अर्धा अर्धा मिनिट करून अशी आपण चपाती भाजून घेणार आहे. आणि चपातीचे जर थोडेसे फार तुम्हाला काट कच्चे वाटत असतील तर तुम्ही साईड अशी पलटवून चपाती भाजून घ्यायची. जेवढी आपली चपाती चांगली भाजते ना तेवढीच ती चवीलासुद्धा तेवढीच चांगली लागते. त्यामुळे चपाती भाजताना जर साईडचे काट कच्चे वाटत असतील तर असे काट आलटून पालटून भाजून घ्यायचे, त्यामुळे चपाती आपली चांगली भाजल्या जाते. इथं आपली छान अशी चपाती तयार झालेली आहे. चपाती तयार करून घेतल्यानंतर चपाती अशी ठेवताना ना आपण सुती रुमालात ठेवून घ्यायची, म्हणजे काय होतं जशाच्या तशा मऊसूद चपात्या तशाच राहतात, म्हणून अशा सुती रुमालामध्ये चपात्या ठेवून घ्यायच्या. दुसरीसुद्धा आपण एक चपाती अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. तवा आपण चांगला गरम करून घेणार आहे, नंतर त्यामध्ये चपाती घालून घेणार आहे. चपाती घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती अर्धा मिनिट एवढी आपण चपाती भाजून घेणार आहे. नंतर अर्धा मिनिटानंतर आपण चपाती पलटवून घेणार आहे. चपाती पलटवल्यानंतर मग तिला आपण तेल लावून घ्यायचं.
तेल लावल्यानंतर मग आपण पलटवून दुसऱ्या साईडनी सुद्धा तेल लावून घ्यायचं. म्हणजे छान बघू शकता किती छान अशी चपाती आपली फुगलेली आहे. नंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा आता आपण तेल लावून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा चपाती तयार करून घेतलेली आहे. आणि जर आपल्याला चपातीचे थोडेफार काट कच्चे वाटत असेल तर अशी चपाती नंतर दुमडून दुमडून भाजून घ्यायची. त्यामुळे छान अशी आपली चपाती भाजल्याही जाते आणि तेवढीच ती चवीला सुद्धा लागते. अशाच पद्धतीने आपण सर्व चपात्यांना तयार करून घेतलेल्या आहेत. इथं आपण सर्व चपात्या तयार करून घेतलेल्या आहेत. तयार केलेल्या चपात्या अशा सुती रुमालामध्ये ठेवायच्या, म्हणजे आपल्या चपात्या जशा ना तशा मऊसूत राहतात. बघू शकता इथं आपण जरी रोल जरी चपातीचा केला आणि ते हातामध्ये दाबला तरी चपाती आपली जशीच्या तशी राहते. त्यामुळे चपाती ठेवताना तुम्ही सुती रुमालामध्ये ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.